माथेरान नगर परिषद निवडणूक. शिवसेना भाजप रिपाई महायुतीचे थेट नगराध्यक्ष पदाचे उमेदवार चंद्रकांत रमेश चौधरी यांना धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतानं विजयी करा. लक्षात ठेवा, आपली निशाणी धनुष्यबाण. तसंच माथेरानमधील महायुतीच्या सर्व उमेदवारांना धनुष्यबाण आणि कमळ चिन्हासमोरील बटन दाबून विजयी करा. महायुतीचा ध्यास, माथेरानचा विकास.
नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. चर्चा करतोय आपण माथेरान संदर्भामध्ये. माथेरान पर्यटन स्थळ आहे, मुंबई पुण्यापासून जवळ आहे, त्यामुळे सर्वांचे नजरा जे आहे माथेरानकडे लागलेले दिसून येत आहे. माथेरानची नगरपालिका निवडणूक लागलेली आहे. याच अनुषंगाने जे आहे सत्ताधारी विरोधक एकमेकांवर प्रहार करताना आपल्याला दिसून येत आहेत. सोशल मीडियातून असेल किंवा इतर संदर्भामध्ये असेल. अशाच प्रकारे माजी विरोधी पक्षनेते शिवाजी शिंदेंशी आपण चर्चा करणार आहोत. सर्वसामान्य गरिबी परिस्थितीतून येऊन इथपर्यंत बिझनेसमन किंवा राजकारणामध्ये आपला वलय निर्माण करणारे आणि जेव्हा एखादी भूमिका आपल्याला पटत नाही त्यावेळेला आक्रमकपणे सोशल मीडियातून व्यक्त होणारे आणि पूर्णपणे माथेरानच्या राजकारणात भूमिका साकारणारे सर, आपलं स्वागत आहे.
नमस्कार विकासजी, आपल्या या डिजिटल चॅनलच्या माध्यमातून आपण या ठिकाणी माझी इंटरव्ह्यूज घेत आहे. पहिल्यांदा आपलं मनपूर्वक धन्यवाद या ठिकाणी व्यक्त करतो.
सर, गरिबी परिस्थितीतून फार इथपर्यंतचा प्रवास आम्ही तुमचा पाहिला. सकाळी आम्हाला संतोष पवार सर पण सांगायचे की तुम्ही रात्री भाजीपाला आणायचं APMCला जायचं, इथपर्यंत चढवत सकाळी परत यायचं. हा प्रवास किती मोठा आहे साधारणपणे?
विकासजी, मी आजही हा प्रवास करतो. मी सातत्याने माथेरान नगर परिषदेमध्ये 10 वर्ष नगरसेवक जरी राहिलो असलो तरी माझं मूळ हे त्या धंद्याशी आजही निगडीत आहे. आजही मी रात्री 2 वाजता उठतो आणि माझ्या व्यवसायाची सुरुवात करतो आणि ती दुसऱ्या दिवशी 5 वाजता थांबते. माझ्या कुटुंबामध्ये माझे वडील 78 वर्षाचे आहेत, ते आजही सकाळी 6 वाजता ते पहिल्यांदा दुकानामध्ये जातात. माझा आजही भाजीचा धंदा आहे आणि अतिशय प्रामाणिकपणे आम्ही सारे लोक त्या धंद्यामध्ये व्यस्त असतो. त्या धंद्याला आता आम्ही त्या धंद्यालाच अनुसरून अनेक धंदे आता आम्ही करतो आहे आणि केवळ जो काही आमच्या या धंद्याचं मूळ तत्त्व आहे ते आमचं कष्ट आहे आणि त्याच्या जोरावरतीच हे धंदे आम्ही वेगवेगळे धंदे, आता हॉटेल असेल किंवा आता मी नव्याने गेम झोन तयार केलेला असेल किंवा छोटासा एक रिसॉर्ट त्या ठिकाणी आम्ही चालू केलेला आहे आणि हे सगळे धंदे आम्ही कुटुंब म्हणून त्या ठिकाणी करत असतो. कुठेही आम्ही रेंटवरती देत नाही किंवा ते आम्ही आमच्या स्तरावरती चालवत असतो.
सर, मूळ मुद्दा असा की मुंबई पुण्यापासून जवळ आहोत आपण, हवं तसं माथेरान पर्यटन खरं विकासापासून वंचित आहे. एक नगरसेवक, माजी विरोधी पक्ष, याची खंत वाटत नाही की हे कुठंतरी चुकतंय? प्रशासन असेल किंवा आपलं असेल किंवा राज्य सरकारचं असेल किंवा केंद्र सरकार, याची खंत वाटत नाही आपल्याला?
विकासजी, अतिशय चांगला प्रश्न आपण उपस्थित केला. खऱ्या अर्थानं माथेरानसारखं हिल स्टेशन, जे जागतिक दर्जाचं हिल स्टेशन आहे, माथेरान या राज्यामध्ये दोनच हिल स्टेशन असे आहेत, एक तर महाबळेश्वर आणि माथेरान. आपल्या माध्यमातून मी या राज्याच्या राजकारण्यांना सांगू शकतो की कायम माथेरानला दुय्यम वागणूक देण्याचं काम केलं आणि ज्या प्रकारचं टुरिझम प्लेस हे डेव्हलप व्हायला पाहिजे होतं त्या प्रकारचं हिल स्टेशन डेव्हलप झालं नाही. अतिशय सांगतो तुम्हाला की 1600 एकरमध्ये हे वसलेलं हिल स्टेशन आहे, परंतु आजही पायाभूत सुविधांसाठी रोज संघर्षाची भूमिका घेऊन शासनाकडे लढावं लागतं आणि शासनानं फार काही गांभीर्याने घेत नाही आहे. शासनाने किंबहुना हे हिल स्टेशन एक चांगल्या प्रकारचं जागतिक दर्जाचं हिल स्टेशन बनवायला पाहिजे आणि ते बनवलं जात नाही, ही माझी अतिशय खंत आहे शासनाकडं.
सर, माथेरानच्या पाणी प्रश्न जे आहे, पाणी प्रश्न, मग त्याच्यावर तो पाणी प्रश्न कुठे तिकडे पार्कला देण्याचा प्रश्न आला, तो वाद चिघळला. खरोखर माथेरानला पाण्याची गरज असताना पाणी विकलं गेलं, काय अर्थकारण त्या काळामध्ये काय घडलं होतं का?
विकासजी, खऱ्या अर्थानं या ठिकाणी हॉटेल इंडस्ट्री, हॉटेल फार मोठ्या प्रमाणात आहे आणि तुमची ॲसेट पाण्याकडं म्हणून बघितली जाते. जर पाणी आलं तरच तुम्ही टुरिझमचा धंदा करू शकता, हॉटेलवाले त्यांचे जे रूम्स आहेत ते भरू शकतात. या ठिकाणी नव्याने स्कीम आली 2011मध्ये, लक्ष्मणराव ढोबळे त्या त्यावेळेचे मंत्री महोदय होते आणि ती स्कीम पूर्ण व्हायला तुम्हाला 2021-22पर्यंत वाट बघावं लागते. त्या ठिकाणी आलेलं पाणी, त्यानंतर माथेरानच्या जे जुमापट्टी तिथं पंपिंग स्टेशन आहे, त्या पंपिंग स्टेशनवरनं त्या पाईपलाईन तुम्ही नेरळला परत बुरान पार्कसारख्या एका हाय प्रोफाईल वसाहतीला त्या ठिकाणी देतात. निश्चित यामध्ये काळंबेरं होतं. अशा प्रकारची NOC Matheran नगर परिषदेने त्या ठिकाणी दिली होती आणि माझा आरोप आहे, कुठल्याही प्रशासकीय अधिकारी जेव्हा त्या ठिकाणी काम करतो तो कुठे त्याच्या म्हणण्यानुसार तो देतच नाही आहे. तो त्या ठिकाणचे सत्ताधारी असतील, नगराध्यक्ष असतील, गटनेते असतील, या सगळ्यांना विचारात घेऊनच अशा प्रकारची NOC देण्याचं धारिष्ट करू शकतो. आणि त्या ठिकाणच्या उच्चभ्रू वस्तीला जेव्हा ही अशा प्रकारची NOC देते, याच्यामध्ये अर्थकारण फार मोठ्या प्रमाणात झाल्याचा माझा त्यावेळेसही दावा होता, आजही त्या वेळेचा दावा आहे.
किती किती लाखाचं साधारण अर्थकारण? त्यावेळेला शिवसेनेचे पण काही नेते
निश्चित
नेरळमधले पण शिवसेनेचे नेते होते तिथे पाणी देण्यासाठी.
निश्चित फार मोठ्या प्रमाणात त्यामध्ये अर्थकारण झालं होतं, परंतु त्या ठिकाणी मनोजजी खेडकर असतील, मी असेल आणि आमच्या संगतीचे जे काही आम्ही त्यावेळेस मी काँग्रेसमध्ये होतो, आम्ही साऱ्या सहकाऱ्यांनी ती भूमिका घेतली, लोकांमध्ये या ठिकाणी जनजागृती केली, या ठिकाणी आम्ही सभा घेतल्या, लोकांना सांगितलं की तुम्ही अशा प्रकारे माथेरानला येणारं पाणी जर का तुम्ही एखाद्या वसाहतीला देणार असाल तर या ठिकाणी जी माथेरानसाठी स्पेशल स्कीम तयार केली तिचा अर्थ काय राहतो? ती वसाहत नेरळमध्ये, नेरळच्या राजकारण्यांनी त्या ठिकाणी तिथल्या पाण्याची व्यवस्था तयार करावी आणि त्या ठिकाणचं त्यांना त्या उच्चभ्रू वस्तीला तुम्ही पाणी द्या, परंतु माथेरानमध्ये आलेल्या पाण्यावरती तुम्ही डल्ला मारावा नाही, अशी आम्ही त्यावेळेस अतिशय चांगल्या प्रकारची भूमिका घेतली. अनेक लोकांनी आम्हाला वेगवेगळ्या माध्यमातून फोन केले की तुम्हाला त्याच्यामध्ये काय इंटरेस्ट आहे वगैरे वगैरे, असे वेगवेगळी प्रलोभनं दिली, परंतु आमची बांधिलकी कायम माथेरानकरांशी राहिली.
त्यावेळी त्यांनी काय ऑफर दिली होती?
विकासजी, अशी काय ऑफर सांगता येत नाही, परंतु वेगवेगळ्या प्रकारच्या त्या ठिकाणी आम्हाला सांगण्यात आलं होतं. मग आम्ही व्यक्तिगत लेवलला त्या ठिकाणी जाऊन कोणाची नावं घेणं उचित ठरणार नाही, परंतु त्या त्या वेळेच्या त्या ऑफर होत्या, परंतु आमची बांधिलकी माथेरानकरांशी होती, त्यामुळं अशा ऑफरांना आम्ही बळी पडणारच नव्हतो.
सर, खरं तर माथेरान हे स्वच्छ सुंदर शहर आहे, पण ज्या पद्धतीने स्वच्छ सुंदर आहे त्या पद्धतीने खालच्या पातळीवर टीका टिप्पणी होते, राजकारण केलं, तुमचं विरोधी पक्ष किंवा तुमचं नगरसेवक घालवण्यासाठी ज्या पद्धतीने सगळ्या खटाटोप कलेक्टर ऑफिसपर्यंत गेलं, पार नगर विकास विभागापर्यंत गेलं, कसं ते राजकारण त्या काळामध्ये घडलं गेलं?
विकासजी, मी नॉमिनेशन फॉर्म भरायच्या अगदी 2 दिवसापूर्वीसुद्धा मी त्या परिस्थितीला सामोरे जात होतो, कारण मला डिस्क्वालिफाय केल्यानंतर मी नगरविकास खात्याचे मंत्री आणि या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी त्यावेळेस स्टे दिला होता आणि त्या स्टेला ऑर्डरमध्ये परावर्तित करण्यासाठी मी शेवटच्या क्षणापर्यंत मी नॉमिनेशन भरायला त्या ठिकाणी हे करत होतो. ती ऑर्डर मी तुम्हाला दाखवेल की मी ती 3/11ला ती ऑर्डर करून घेतली. तर याच्यामध्ये सांगतो की ज्यावेळेस विरोधकाची भूमिका घेऊन मी सभागृहामध्ये काम करत होतो तेव्हा माझा आवाज त्या ठिकाणी दाबण्याचा प्रयत्न सत्ताधारी लोकांकडनं होत होता, परंतु माझी गरजा ह्या फार कमी आहेत.
तुम्ही जास्ती बोलले, सोशल मीडिया व्यक्तीला त्याचा फटका बसला का?
नक्कीच. काय होतं की काही जेव्हा एखादा माणूस आर्थिक प्रलोभनं असेल किंवा वेगवेगळी प्रलोभनं दाखवून जेव्हा बळी पडत नाही आहे तेव्हा त्याला कुठंतरी नामहरण करण्यासाठी मग व्यक्तिगत लेवलला त्याच्यापर्यंत जायचं, कोणतरी माणूस उभा करायचा आणि मग त्याला अशा प्रकारे कुठंतरी थांबवायचं काम करायचं. आणि त्यावेळेस माझ्या घराच्या बाबतीमध्ये त्यांनी MRTP ॲक्टमध्ये मला नोटिसा बजावल्या आणि त्या अनुषंगाने मला त्यांनी अपात्रतेसाठी माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे ॲप्लिकेशन केलं आणि मला जिल्हाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी हेअरिंगमध्ये मला डिस्क्वालिफाईड केल्यानंतर या राज्याचे नगरविकास खात्याने मला त्यावेळेस स्टे दिला होता आणि म्हणून मी माझा जो काही माझा नगरसेवकाचा कार्यकाल आहे तो पूर्ण 5 वर्ष पूर्ण केला होता.
सर, प्रवासी करासंदर्भामध्ये कोविडच्या काळामध्ये खूप मोठा तो ठेका, त्याच्यावरून राजकारण, मग ते माथेरान नगरपालिकेत झालेलं नुकसान, याला जबाबदार कोण आहे? त्याचा परिणाम आता मतदार साधारणपणे त्यांना सांगितलं जात आहे का? काय मतदार या निर्णयाकडे कसं पाहणार आहेत भविष्यामध्ये?
विकासजी, त्यावेळेस मी तालुक्यातल्या सर्वच पत्रकारांना बोलून एक पत्रकार परिषद आयोजित केली होती की माथेरान नगर परिषदेचं जे काय मुख्य स्रोत आहे, माथेरानच्या नगर परिषदेचं मुख्य स्रोत असणारं जे टॅक्स जे आहे प्रवासी कराचं, हा प्रवासी कर जो आहे तो आपण प्रति माणसी 50 रुपये घेतो आणि ओव्हरऑल त्याचं एक आपण एस्टिमेट करतो की वर्षामध्ये किती प्रवासी येतात, 3 वर्षात किती येतो. तर त्याचं एक एस्टिमेट झालं होतं की 12 कोटी म्हणजे साधारणतः वर्षाला 4 कोटी रुपये इतकं नगर परिषदेला प्राप्त व्हायला पाहिजे होते. आणि 4 कोटीची जी काही बोली ई ऑप्शनमधून आम्ही बोली लावली होती तर त्याच्यामध्ये सत्ताधाऱ्यांनी तो ठेका मॅनेज केला आणि 4 कोटीच 12 कोटीचा ठेका अवघा 12 कोटी 60 हजारालाच ही ऑप्शनमध्ये गेला. याच्या अगोदरचा एक ठेका आम्ही काढला होता, त्याची बोली 15 कोटीपर्यंत गेली होती. म्हणजे तुम्ही सुरुवातीलाच बघा की फक्त 2 बोल्या लावल्या, 20-20 हजाराच्या 3 बोल्या आणि तो ठेका त्या ठिकाणीच थांबला. त्यानंतर असं झालं की त्यानंतरचा लॉकडाऊनचा जो काय पिरियड आला त्याच्यामध्ये सत्ताधाऱ्यांनी प्रशासनाने एकत्र आले आणि त्यांनी तो ठेक्याची किंमत 12 कोटी 60 हजार रुपयावरनं ठेकेदाराला 9 कोटीपर्यंत आणली. आता हा 9 कोटी तुम्ही देण्याचं कारण काय असू शकतं? तुमच्या ॲग्रीमेंटमध्ये अतिशय स्पष्टपणे म्हटलेलं आहे की कुठलीही नैसर्गिक आपत्ती आली, भूकंप झाला, वादळ झालं, कुठलंही काही झालं तरी त्या कुठल्याही याच्यामध्ये हा ठेका कमी करताच येत नाही आहे. आणि अशा प्रकारचा ठराव त्या ठिकाणी सभागृहामध्ये केला. मी सुद्धा त्या सभागृहामध्ये होतो, परंतु मी त्या ठिकाणी
आक्षेप नोंदवला गेला ना बाकीच्या?
स्पेसिफिकली त्याच्यामध्ये माझं ऑब्झर्वेशन, मी माझं ऑब्जेक्शन टाकलं होतं की ही आर्थिकदृष्ट्या धोरणात्मक बाब आहे आणि या संदर्भामध्ये आपण माननीय जिल्हाधिकारी यांचा त्या ठिकाणी हे मत घ्या आणि नंतरच तुम्ही त्या ठिकाणी याच्या बाबतीमध्ये 9 कोटीचा ठेका घ्या. कारण याच्यामध्ये तुम्हाला सांगतो की ही सरळ सरळ उघडी बाब आहे. तुमचं असं ठेकेदारावरती कुठलं प्रेम तयार झालं आणि 9 कोटी थेट तुम्ही कमी करताय आणि अशा प्रकारचा ठराव जेव्हा झाला,
पण आवश्यकता होती का, गरज काय? ठेकेदाराचं हित पाहिलं गेलं माथेरान नगरपालिकेने?
बघा याच्यामध्ये एक होतं की तुम्ही 3 कोटी त्यांना कमी करण्या पैसे त्यांना 3 वर्षाच्या कार्यकालामध्ये एक्सटेन्शन द्यायला पाहिजे नव्हतं. तुम्ही अमाऊंटमध्ये त्यांना कमी कसं काय करू शकता? याचा अर्थ अंडर टेबल काहीतरी तुमचं देणं घेणं झालेलं आहे. ही सरळ कुणाची बाब आहे. तुम्ही ठेकेदाराचा इतका तुम्हाला पुळका येण्याचं कारण काय आहे? तुम्ही नगरपालिकेचे ट्रस्टी आहेत, नगरपालिकेचा फायदा बघणं हे तुमचं काम आहे. तुम्ही ठेकेदाराविषयी इतकं प्रेम होतं तुम्हाला जाण्याचं कारण काय आहे? तुम्ही एक लक्षात घ्या की पहिल्यांदाच तुम्ही 12 कोटीचा ठेका तो जो 15 कोटीपर्यंत त्याच्या बोली लागायचा तो 12 कोटी आणि 60 हजार रुपयातच थांबला. इथंच सगळं मॅनेज झालं होतं. त्यावेळेसही तुम्ही मॅनेज करताना पैसेच घेतले होते. वेगवेगळ्या बोली तुम्ही ज्या काही सेटलमेंट झाल्या होत्या त्या त्यावेळेसही झाल्या होत्या तुमच्या. आणि परत तुम्ही उलट अजून त्यांच्यावर प्रेम दाखवताय की त्याला परत 3 कोटीचा टेंडर कमी करून देतायत. ह्याच्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार झाला आणि या भ्रष्टाचाराला मी त्या ठिकाणी माननीय जिल्हाधिकाऱ्यांकडं 393 अन्वये त्या ठिकाणी तो ठराव रद्द करण्यासाठी ॲप्लिकेशन केलं होतं आणि त्या ॲप्लिकेशनच्या आधारे तो ठराव जिल्हाधिकाऱ्यांनी रद्द केला होता.
जे ऑलिम्पिक आहे त्याच्यावर साधारणपणे पर्यटनातून असतील किंवा इतर विभाग 5 कोटी रुपयापेक्षा जास्ती खर्च करण्यात आला. मग त्या ऑलिम्पिकची आजची अवस्था काय आहे? मुलांना खेळायचा फायदा होतो की नाही त्या ऑलिम्पिकमधून?
माथेरानचं ऑलिम्पिया ग्राउंड आहे, जे ब्रिटिशकालीन ग्राउंड आहे, 100 वर्षापूर्वी ब्रिटिशांनी तयार केले. त्या ठिकाणी माथेरानचे जे काही क्रिकेटच्या स्पर्धा असतात, घोड्याच्या रेसेस असतात, या त्या ठिकाणी होतात. शहरापासून जरी ते लांब राहिलं असलं तरी अतिशय पर्यावरणाच्या दृष्टीने ब्रिटिशांनी ते तयार केलेले. त्या ठिकाणी ब्रिटिशांनी ते तयार करतानाच त्या ठिकाणी ड्राय वॉल तयार केलेले आहेत. लॅटराईट माथेरानचाच काढून साईडनी त्या ड्राय वॉल केलेल्या आहेत आणि 100 वर्षामध्ये त्या ड्राय वॉल कुठंही पडलेल्या नाही आहे, कुठेही हललेल्या नाही आहे. आता नवीन सत्ताधाऱ्यांनी त्याच्यामध्ये काय केलं की त्यामध्ये 5 कोटीची फंडिंग मंजूर करून घेतली आणि त्याचं जे काय ब्युटिफिकेशन करायचं आहे त्याच्यामध्ये त्यांनी त्या ग्राउंडची पूर्णतः वाट लावली. त्याचं विजन फार काय चांगलं विजन नव्हतं. लॅटराईट काढला त्या ठिकाणी, त्या ड्रायवॉल काढल्या आणि ड्रायवॉलच्या जाग्यावरती लॅटराईट जांभा दगड लावला. बरं, तुम्हाला मी सांगतो की ते बघा तुम्ही एस्टिमेट तुम्ही जर का बघाल,
जांभा दगड कसं आहे, जास्ती प्राईज आहे म्हणून काही इथपर्यंत तसं
तसंच आहे. तुम्हाला सांगतो की ओलंपियापेक्षा वन ट्री लांब आहे, बिग चौक लांब आहे, साधारणतः तिथून तो अजून अर्धा अर्धा किलोमीटरचा अंतर आहे. त्या ठिकाणी 9,000 चौरस मीटरचा रेट लावला जातोय त्या पॉईंट डेव्हलप करायला, आणि ओलंपियाला 12,500 रुपयाचा रेट लावला गेला. म्हणजे त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टरला स्पेसिफिकली जास्त रेट दिला. बरं, तो लॅटराईट वापरत असताना फक्त थडगी उभी केली गेली आजूबाजूची, त्या ड्रायवॉल काढल्या गेल्या, ज्याच्यामुळं आमच्याकडं जेव्हा घोड्यांच्या रेसेस व्हायच्या तर तुम्ही एका टोकावरनं तो घोडा राईड करताना पूर्ण सर्कल तुम्हाला दिसायचं. आता उंच उंच वॉल केल्या, त्यामुळं ते घोडे काय काय धावतात, कुठला घोडा कुठल्या स्टेजला आहे तेही समजत नाही. ग्राउंड बांधताना तुम्हाला सांगतो की इतकं नियोजन शून्य काम आहे. त्या ठिकाणी एक असा मोठा खड्डा आहे, तुम्ही तो स्टँड त्या खड्ड्यामध्ये लावायला पाहिजे नव्हता, कारण लावलेल्या ठिकाणाच्या मागच्या बाजूला एक मुलं प्रॅक्टिस करायची आणि थेट तिकडचे बसलेली लोकं ग्राउंडचे मॅचेस बघायचे. आज त्या ठिकाणी ते शेड मारल्यामुळं ग्राउंडची साईज कमी झाली, तिकडच्या लोकांना मॅचेस बघता येत नाही. निकृष्ट दर्जाचे पत्रे वापरले. माथेरानमध्ये आम्ही स्पेसिफिकली 0.5चे टाटाचे पत्रे वापरतो, जिंदाल कंपनीचे अतिशय पातळ पत्रे त्या ठिकाणी वापरले. जर का तुम्ही खरंच तुम्ही सत्ताधारी होते, 5 कोटीचे तुमच्याकडे विजन होतं आणि फार चांगल्या प्रकारच्या अद्ययावत तुम्हाला स्टेडियम करता आलं असतं. तुम्ही लोकांना त्यावेळेस क्रिकेट खेळणाऱ्या मुलांना तुम्ही तुमच्या हॉटेलला बोलवलं, त्या ठिकाणी तुम्ही दाखवलं, त्या ठिकाणचा प्रोजेक्ट रिपोर्ट दाखवला, इकडं टॉयलेट बाथरूम आहे, इकडं तुमचा चेंजिंग रूम आहे, इकडं रेस्टॉरंट आहे, आणि असा खोटा आभास तयार केला गेला की क्रीडा खेळाच्या माध्यमातून टुरिझम तयार होणार आहे. आणि आज तुम्ही जावा, तुम्ही माझा इंटरव्ह्यू संपल्यानंतर तुम्ही ओलंपियाचं त्या ठिकाणी जाऊन बघा की तुम्हाला अक्षरशः वाईट वाटेल की काय ही दुर्दशा केली.
5 कोटी गेले कुठे?
5 कोटीचं जरी टेंडर त्या ठिकाणी मंजूर झालं होतं तरी पण माझ्या माहितीनुसार मी जेव्हा RTIमध्ये माहिती मागून घेतली होती तर जवळपास 3.5 कोटी रुपयाची बिलं काढलेली आहेत. आणि 3.5 कोटी रुपयाच्या बिलातनं काय लेवलची टक्केवारी जाते आणि किती पैसे कोणाच्या खिशात गेलेले आहेत हे मला अतिशय माहिती आहे. मी जाहीररित्यासुद्धा ते बोलू शकतो, परंतु योग्य वेळी मी त्या गोष्टीचा नक्की निपटा.
आली नाही योग्य वेळ आली. आता किती दिवस राहिले
नाही नाही आहे, उद्या मी त्याचा जाहीर सभेमध्ये मी तशा प्रकारे मांडेल. आणि माथेरानची सुज्ञ जनता आहे, आज त्यांना सुद्धा ओलंपिया ग्राउंड गेल्यानंतर वाईट वाटतं की अरे आम्ही ते 100 वर्षापूर्वीचं ग्राउंड आम्ही बघतोय आणि आज ज्या प्रकारचं आम्हाला जे सांगितलं गेलं आज त्याचा लवलेशही दिसत नाही. केवळ ह्याच्यातनं सो अँड सो कंपनीला ठेका मिळून द्यायचा आणि त्या ठेक्यातनं त्यांच्यातनं टक्केवारी मिळवायची, हा एक कलमी कार्यक्रम होता.
सर? मतदार तुम्ही अनेक वर्ष नगरसेवक म्हणून काम केलं, मतदारांनी पुन्हा एकदा सभागृहात ठरवलं की तुम्हाला पाठवायचं आहे, तर काय तुमच्या समोर विजन आहे जे माथेरानकरांसाठी आहे?
बघा विकासजी, <clears throat> राजकारणामधून पैसे कमवणं हा आमचा उद्देश नाही आहे. पैसे कमवण्यासाठी आम्ही आमच्या वेगवेगळे धंदे त्या ठिकाणी उपस्थित केले, तयार केलेले आहेत. त्यामुळं राजकारणावरती ज्यांची दुकानदारी चालते, हां आमचं पोट भरत नाही, दुकानदारी चालते त्यांना ते नगरपालिकेत जाऊन तशा प्रकारची दुकानदारी करायची आहे.
पोट भरत नाही, पोट भरत नाही तुमचं.
आम्हाला त्या ठिकाणी जाऊन शाश्वत विकास करायचा आहे. बघा, रस्ते, रोड, नाले, गटारे हे होतच राहणार आहे. आता प्रशासकीय राजवट होती 3 वर्षे, ते होत होते, काही कमी अंशी प्रमाणात ते होत होते, परंतु या शहराला शाश्वत असा विकास द्यायला पाहिजे, या शहराचा गेम चेंजर झाला पाहिजे. आता तुम्ही ई रिक्षाच्या माध्यमातून बघा, ई रिक्षासारखा प्रोजेक्ट आला, आम्ही सक्षमपणे त्या ठिकाणी सुनील शिंदे यांच्याबरोबर मागे उभं राहिलो. त्या ठिकाणी आम्ही राजकीयदृष्ट्या अपयशी ठरलो तरी चालेल, येणारी एखादी निवडणूक आम्ही हारू जिंकू त्याचा आम्ही काही हे केलं नाही, कारण माथेरानमध्ये घोडेवाल्यांचे फॅक्टर आहे. अनेकदा सांगितलं जातं की जर का तुम्ही अशा प्रकारची एखादी वाहतूक व्यवस्था तयार करायला गेला तर तुमच्या जे काही घोडेवाले मतदार आहे तुमचे नाराज होतील. परंतु आज घोडेवाल्यांना सुद्धा समजलेले, ज्यांनी त्यांना खोटे बोलून बोलून सांगितलं की या शहरामध्ये आम्ही रिक्षाच येऊन देणार नाही, ज्यांनी सांगितलं की ठराव आता आम्ही केला आहे, परंतु ज्या ज्या वेळेस रिक्षाच्या बाबतीत ज्या ज्या भूमिका झाल्या तेव्हा हे सगळे जे आता रिक्षाचा लाभ घेणारी लोकं आमच्या विरोधातली ते कधी या मुवमेंटमध्ये भाग घेतला नाही आहे. आम्ही सक्षमपणे लोकांना सामोरे गेलो. त्या ठिकाणी जरी आज ते ठराव म्हटलं केलं, असे नगरपालिकेत पायलीच्या 50 ठराव होतात, परंतु त्याचं इम्प्लिमेंटेशन करणं, तो ठराव घेऊन शासनाच्या दरबारात जाऊन त्याचं नियोजन करणं, हे जे काय मुख्य काम होतं ते सुनील शिंदेसारख्या माणसांनी केलं. आणि ई रिक्षा आल्यामुळे निश्चित या ठिकाणचा गेम चेंजर ठरलेला आहे. आणि अशाच प्रकारे जर का माझ्या कार्यकिर्दीमध्ये प्रामुख्याने फिनॅक्युलर रेल्वेसारखा प्रोजेक्ट असेल, जो मनोज खेडकरांनी 2007 साली नगराध्यक्ष झाल्यानंतर 2009मध्ये जो धोदानीपासून माथेरानला जो येण्याचा त्यांनी केला होता MMRDAच्या माध्यमातून त्याचा फिजिबिलिटी रिपोर्ट तयार झाला होता आणि त्याला इथल्या नतदृष्ट लोकांनी त्याला खीळ लावली. आज तेच सांगतात की माथेरानमध्ये आम्ही रोजगार देऊ, युवकांना रोजगार देऊ. तुमच्या हात कोणी बांधलेले? 2000 सालापासून ते आजपर्यंत तुम्हीच सत्ताधारी राहिलेले, आज तुम्हाला स्वप्न पडायला लागली.
परिवर्तन कोण करणार आहे?
इथली जनता करेल. आता इथली जनतेला समजलेलं आहे परिवर्तन करायचं. आता तुम्ही सांगताय की अहमदाबादपासून दिल्लीपर्यंत जो रेल्वेचा अहमदाबाद ते JNPTपर्यंतचा जो रस्ता तयार होतोय त्याला आपण क्रॉस रोड करू आणि मग माथेरानला रस्ता करू. आता इथली जनता इतकी भोळी राहिलेली नाही आहे, ते कामसुद्धा सोपं नाही आहे. आणि तुमचे हात कोणी धरले होते तुम्हाला न करायला? तुम्ही सातत्याने 2000 पासून ते 2016-21पर्यंत तुम्ही सत्तेत राहिलेले आहेत. तुम्हाला कोणी सांगितलेलं? आता तुम्हाला समजतंय का रोजगार द्यायचा युवकांना? किती रोजगार निर्मिती तुम्ही तयार केलेली आहे? ही सगळी आश्वासनं आता इथले तरुणांनाही माहिती झालेले आहेत.
परिवर्तनात दोन पक्ष वेगवेगळे आलेले आहेत, एक कसं पाहताय? आव्हान वाटतंय बाकीच्या पक्षांचं वगैरे परिवर्तन आघाडीचं?
बघा, ही निवडणूक इथल्या तरुणांनी हातात घेतलेली आहे.
इथल्या सुशिक्षित वर्गातल्या लोकांनी हातात घेतलेली आहे.
परिवर्तन
परिवर्तनासाठी इथल्या भगिनींनी हातात घेतलेली आहे आणि आता त्या भूलथापा आहेत त्याला आता बळी पडणारं नाही आहे. मागच्या वेळेस नवीन ट्रेंड तयार केला गेला आणि नवीन ट्रेंडमध्ये असं काहीतरी खोटं आभासी चित्र तयार केलं गेलं आणि त्या चित्राला लोकं भुलली आणि ज्यांनी ते तयार केलं तो इतका खोटा माणूस निघाला की नगराध्यक्ष पदावरनं उतरल्यानंतर त्यांनी गावामध्ये फिरणंसुद्धा बंद केलं. त्यांनी वल्गना केली होती की 15-15 वर्ष आम्ही या गावामध्ये सत्ता हे करू. नगरसेवक पद, नगराध्यक्ष पद गेल्यानंतर तो माणूस गावामध्ये फिरू शकला नाही, कारण त्याला कुठेतरी मनाला त्याच्या लाज वाटत होती. लोकं त्याला विचारत होती की तू आमची फसवणूक केलेली आहे आणि तू ज्या प्रकारे फसवणूक केली आम्ही तुला कधी माफ करणार नाही. आणि निश्चित यावेळेचं जे काही इलेक्शन आहे ना ते या सगळ्याला उत्तर देणारं ठरेल.
म्हणजे यावरचा निकाल, ह्या वर्षीचा निकाल जो आहे आगळा वेगळा असेल. माथेरानच्या इतिहासात राजकीय लिहिला गेला जाईल.
बघा, हे सातत्याने ना गावकी विरुद्ध भावकी अशा प्रकारचं इलेक्शन आहे. तुम्ही 2000 साली तुम्हीच 2006ला मनोज खेडकरचा 2.5 वर्षाचा कार्यकाल सोडला, तिथं तुम्ही तडजोड करून तुम्हीच परत नगराध्यक्ष पदाच्या त्या ठिकाणचा किंगमेकरच्या भूमिका आले. 2011 साली सावंत कुटुंबियालाच लोकांनी नगराध्यक्ष दिलं. 2016 आले, तुमची भावकीमध्ये काय हे झालं तरी लोकांनी सेटलमेंट. 2000 साली तुम्ही भाऊ भाऊ एकत्र आले, लोकांना लढवलं, लोकांना त्याच्यात उतरवलं. परत तुम्ही 2000 तुमचं इलेक्शन झाल्या झाल्या लगेच तुम्ही त्यांच्याशी तडजोड केली, परत गावाचा एकही प्रश्न त्या ठिकाणी घेतला गेला नाही. परत आता 2025 16 नंतर 2021 पर्यंत तुम्ही राहिले, परत आता हे 2 वर्ष प्रशासकीय राजवट लागली, आता तुम्हाला परत परत हाऊस उठली. म्हणजे सातत्याने तुम्हीच नगर परिषदेत पाहिजे, तुम्हीच सोसायटीत पाहिजे.
सावंत सावंत बंधूंना कंटाळलेत माथेरान असं म्हणायचं?
नक्की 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 कंटाळलेलं आहे. आणि यांच्या हे सातत्याने या शहराचे प्रस्थापित राजकारणी राहिलेले. आम्ही यावेळेस जे काही लोक आहेत सातत्याने राजकारणापासून लांब असणाऱ्या विस्थापित लोक, ह्या प्रस्थापितांना यावेळेस आम्ही ह्यांचा कडेलोट केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
हे होते शिवाजी शिंदे, त्यांनी दिलखुलास आपल्याशी गप्पा केल्या. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा येणाऱ्या ज्या येतात निवडणुका माथेरान त्या संदर्भामध्ये.
धन्यवाद विकासजी.